नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमा तुमरो फस एक बारी स्वागत है। मैं अर्जुन पावरा। आज Aadiwasi JanJagruti एक वेगळ्या मुद्दा पर यो व्हिडिओ बनवणार रही। आपण धडगाव तालुकामा किंवा नंदुरबार जिल्हामा जर विचार करियो तर शेती व्यवसायासह पशुपालन पर देखील शेतकऱ्यां भर रहितलो। मात्र ऐतलो काय धडगाव तालुकामा आज बी आपण बोलता की जी पारंपरिक पद्धतीचे बुकडा पाळणे तिना पारंपरिक पद्धतीपरच भर देतला। हे आधुनिक पद्धतीने जी गोट फार्मिंग ती किंवा जे बुकडा पालन होतं इन बुकडा पालनाची माहिती आपला तालुका स्तरावर पुचवण्याकरता आज आपण हाते सेत डॉक्टर हिम्मत सिंग पावरा, पशुवैद्यकीय अधिकारी सुरवानी यारो सेत। डॉक्टर सर, तुमरो Aadiwasi JanJagruti चॅनलमा खूप खूप स्वागत से तो।
नमस्कार.
जी गोट फार्मिंग रहे आधुनिक पद्धतीने आपण जो विचार करता नेमकी काय कन्सेप्ट ती ही आपला प्रेक्षक काय?
हां हां एक बुकडा पावणू जे सेतो चो बुकडा पावण्यान एक मुख्य उद्देश काय सेतो आपण बुकडान बरेच आपणा भारतमा बुकडा दुग्ध व्यवसाय करता पाहू शकतला आपू, नंतर मांस विक्री करता पाहू शकतला किंवा लोकर तेंद्रा जुटा म्हणजे मेंढी पालन वगैरे.
हम्म हम्म
तर तेरो मुख्य उद्देश आपण काय कायच आहे बुकडा पावण्यान.
हम्म
आपण जर नाशिक परिसरमा नगर वगैरे जर गया की काही ज्या उस्मानाबादी किंवा संगमनेरी वगैरे ज्या आपण काही जात शेती हिव जास्त दूध आपणारी एक दीड ते दोन लिटर दूध आपतरीचो तिनं दूधन करता काही यो करतला.
हम्म
आणि आपू पहा मुख्य उद्देश इंद्रो से की मांस पालन करताच आपू करतला म्हणजे बुकडो वेचण्यान काम करतला.
बरोबर, बोकडा व्यसण्यान करता ते.
हां, तर एक जो आपण पेल उद्देश सिद्ध करणं आणि तिनानुसार आपण बुकडा पावण्यान धोरण आखणं जुवे.
हम्म
एक समजले आज आपण करणे बाजरे ह्या ची जी पद्धत आपण जुनी आपणा जुल्ला परिवार म्हणजे बरेच डाईबाबा नाथेन आपो बुकडा पावता हा तेंद्रे आथेन बुकडा सेता ह्याच्याच आपू हे करतला.
बोकडा पावता
एक सर्वात महत्वान बुकडा एनामा एक आपू पहा आपणा परिसर मायली तर जात होते हे त्याची बी टिकणं जुवे महत्वाचं ते आपू बाहेरून उस्मानाबादी किंवा जे जास्त मोठं येतं किंवा तिना मार्केट्स येतो एक जुनी काही म्हण सेती ही जिथं पिकतं तिथं विकतं.
बरोबर. हां.
तर आपणी लोकल जी जात सेती तिने आपू ज जगावणं बी जुवे बाहेरून लावीन तिने हायब्रिडेशन कर लेणं चुकीन से जीच जात आपो के एक हाजी कर शकतला.
हम्म बरोबर. हम्म
तर आज आपू काय करतला जनरली बठ्ठी खेर तुम आमो बठ्ठाच कहारी बी हे आपणा नंदुरबार जिल्हामा बुकडा आपो हंदारे सात वाजता सोड दिले की हांजू सात वाजता बुकडा आवतला वापस आव्या के फसा आपो तिनं बांध देतला.
हम्म वापस लावत आपण.
मग ची बुकडी चाहरी देहूं जाईन चाहरी खादी के पिदी के चोरी के वालाई के काय तेरो आपो पहा काहीच इतिहास नाही रहितलो. पासून संध्याकाळपर्यंत जंगलामा सोड देतला आणि तिंद्र काय से म्हणजे खाता हा पिता हा किंवा काय एक अत्रच एक जनरली काही बी असेल आपो बुकडा पालन पैहा कमावणे करी करतला तर काल्ली बी गोष्ट आज जर आपो व्यवसाय करणे गया आपो खिसाम दाखो पैहा नाख्याशिवाय खिसाम पैहा नाही आवण्या निंबे तिना तेरा येण्यानुसार आपो फक्त एवी काय करण्या बदले ह्या बुकडा सेता सोडतला बांधतला अत्रच.
हम्म हम्म हं. बरोबर. हं.
तर आपो जर तिनो फसव पाच दहा रुपया किंवा काहीतरी थोडंसं तिनो आपो जर आपो त्याची तिथे उत्पादन क्षमता वाढ आहे.
हं.
उत्पन्न जर कधी बुकडी आपो तर उत्पादन लेणू येतं होते तिची आपो सात महिनामा वियाणं जवे, चौदा महिनामा दुई वार वियाणं जवे आणि दुई वार वियाणं जवे तर जुवे ची फसव आपण दुई बच्चा आपण जुवे, तीन बच्चा आपण जुवे.
हं, हं. बरोबर.
जर कधी आपण वेर वारंवार जर कधी आपण हस्करीन जात पैदास करणं इथे हे तर सर्वात प्रथम झालं आपण आरोग्य विभाग माणहान करता बायान करता करणे बाजरे की हेल्दी माता हेल्दी माता तर पेल बुकडी आपली हेल्दी जुवे.
हं. बरोबर.
हेल्दी म्हणजे काय जुवेचे निरोग जुवे, ची सशक्त जुवे, तेरो वजन वगैरे किंवा तेरो वेत वगैरे ज्या व्यवस्थित शेतहा च्या तोहला जुवे च तोहला रनिंग करता एक आपण काही प्रत्येक परिसरमा दुई चार पाच गावानंतर आपण एक पशुवैद्यकीय दवाखाना सेता तिंद्र संपर्कमा जाईन तिनो पहा दखाव वारंवार आपण जंतन औषध पियाड लेणं जुवे.
हं. हं. हं.
जंतन औषध म्हणजे आपो बुकडा सोड्यानंतर बुकडं आपो घर आपण झालं आपो आज पूर्ण फिल्टर पाणी पितला, सो आपो खाणे पिणे हे आपो शुद्ध सकस आणि आपो सिजाणी खातला, बोकडं अहलच खातलं कातलं किंवा एमी आपो जर बाया ते ज जंगलमा पाणी आगण्या बाजरेलो आठ गय बट बटे खाडा खुदरी इनमा त्याच्या पांटावालो किडावालो अहलो पाणीच्या पि पितला ते तिंद्रा पेटोमा तोहला जंतू जातला आणि च्या वाढतला हां परिणाम येतलो आणि प्रजोत्पादन परची जो समजले आज आठ दिवसामा वालायण इथे त्याची दुई महिनामा तीन महिनामा वाला येते म्हणजे यो पिरियड लांबतलो तत्रकोच तोहलो जंतन प्रभाव कमी होणं जुवे.
हं. बिलकुल, हां. हं. हं. तोहलच जातला जा. आरोग्यापर तेरो परिणाम. हां. हं.
जंतू म्हणजे यो फक्त पिण्यान पाणी अत्र निमदे काय की च्या बैपर चाण जो खातला तिंद्रच मुत्र्यावालो साणवालो बी खातला ते नाम बी जंतू पेटोम जातला.
हं. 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 बरोबर.
तदनंतर अशुद्ध खाण्यामा तिंद्र पेटोमा जंतू जातलाच तत्राकोच जंतू तिना तीन पट जंतू तिंद्रा शरीरापर रहितला. शरीरापर म्हणजे जुवा लिखा पिहवा घुसडा बोगायळा ह्या बी तीन उपर बरंच परिणाम करतला.
बरोबर. बरोबर.
जर समजले एक बोकडो जर आखा देहभरमा जर तीन किलो चार किलो चारू खाते ते या बोकडा दुई किलो खायतात या उपला जंतू दुई किलो खातला म्हणजे तीन उपर परजीवी जंतू वाढत जास्त इथला.
हं. दुई किलो खाय दुई किलो खाई जाए. जास्तीच आहे. हां, हां.
इंद्रू नायनाट अणू जुवे यानंतरची बुकडी एक समजले काल्ली बी बुकडी ये जरा हेल्दी रहे देखणे में आपको लगेच मालूम पड़ जाए.
हं.
वियानंतर बुकडी काल्ली बी आपो दीड महिनामा पंचेचाळीस ते साठ दिवमा वालायणू जुवे.
हं.
अच्छा, लगेच दुसरे देखो.
हां, लगेच वालाणं जुवे.
हां.
आपण काय करतला की बच्च बच्चं पिये बच्चं पिये बच्चं तीन महिना चार महिना बोलकन पितलो, बच्चं एकवीस दिवसपर्यंतच पिणं जुवे, म्हणजे थोडंसं एक ते दीड महिना पिणं जुवे, पण प्रमाण कमी आहे जाणं जुवे.
हं. हं. बरोबर.
आणि नंतर तिनं हा दूध बंद करणं, जत्र आवी तत्र तिनं हा पिण्या देऊ. पण मग जी सर्वात महत्त्वान संबंधित तिनं काही तज्ज्ञ माणसां सल्लो लीन तिने हे लवकरात लवकर वालाणं जुवे.
बरोबर. हं.
पंचेचाळीस ते साठ दिवसाची वालाणं जुवे, म्हणजे दोन महिन्याच्या आत ते तारची फची सातव्या महिना बी आहे, बच्चा सात महिना नाही तहा लगन.
हं. बरोबर, हां.
आणि दुसरं महत्त्वाची फचो चीज बुकडीस पर लक्ष देता, चु बच्चो जे स्वतः बच्चो आज जर वियाय ने आपण वियाय नंतर बुकडी ते दिवस बुक चोरण्या सोड देतला, ही चुकीन पद्धत.
हं. हातेच मुकले देत राहतील.
हां, म्हणजे बच्चा हा एक मिनिट आपण कमीत कमी पाच ते सात दिवस लगन बुकडी आणि बच्चो गरज जुवे.
बरोबर.
तिनं हा पूर्ण वेळेस आईन दूध जुळणं जुवे, कमीत कमी आठ दिवस लगन तरी सात एक हप्तोपर्यंत, तर चो हेल्दी रही.
हं. बरोबर.
दिवसानंतर तिनं हा आपण चारू थोडंसं आपण जुवे खावडाणं जुवे.
हं.
तदनंतर तिनं हा जर समजले कया कया एना पद्धत मग काही दुई पाच रुपयानं आपण जर एक बच्चन करता स्पेशल खाद्य रहित तो जर आप्या त्याचे जो बुकडो जो एक आमरा टेक्निकली पद्धत मग सात ते दहा महिना तरी पूर्ण वाढ होतली.
हं. अच्छा. हं. हं.
तर जर कधी आपण जर यो आहार आप्या तिना हा काप स्टार्टर काहीतरी तिना हा बच्चन करता तर चू काप स्टार्टर आप्या ते तेरी ग्रोथ जल्दी लवकर वाढ आहे.
हं. हं. हं, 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 हं.
हां, म्हणजे चू पाच सहा महिना मग आपण विकणे योग्य आहे जाण्या.
विकणे योग्य आहे.
आणि प्रत्येक जनावर हा म्हणजे बुकडा हा बच्चा हा असो किंवा डायला असो, खनिज द्रव्य जसे हा मिनरल पावडर वगैरे किंवा जीवनसत्व या जसे हा इंद्र आहार वारंवार वारंवार जुवेस तिनो.
हं. जुळेच. म्हणजे आहारावरच लक्ष मेकणं आवश्यक आहे.
तदनंतर आहार पर लक्ष मेकणो. आज आपण काय करणे बाजरी आहे की जंगलाમાં जाईन जो पाहिलं पाचोडं खायना हवे आहे तिनाच पर आपण यो करतला.
हं.
तर ये जर थोडंसं आपण म्हणजे काय पैहो नाखेन, हां पैहो नाखेन पैहो कमायणं तर चू य हे.
बरोबर. अतिरिक्त रसद तिनं हां. हां, हां.
आणि हे जर समजले आपण वारंवार तिनं मिनरल पावडर किंवा विटॅमिन जीवनसत्व वगैरे आप्या एक बच्चा आपणारी बुकडी दुई बच्चा आपले दुई आपणारी तीन आपण्या बाजू आहे तब्येत बी रहणी.
हं. आणि परत तब्येत बी राहते तिथे.
आणि फची जी बारा महिना बारा महिना वियाणे बाजार हे सात महिना वियाय आहे, म्हणजे तेरा आयुष्यमा जर समजले की सात वर्ष दहा वर्षापर्यंतचे जर येते आहे तर तिना मग जास्तीत जास्त पिल्ला आपोस जोडण्या एक बक एक बुकडी पर आपू पंधरा ते वीस बच्चा जास्त वेले शकतला.
बरोबर. हं. जुळण्याच्या. बरोबर.
हां, आणि तेरी फैलाव जास्त लवकर येणे त्यानंतर चू तिना पर आपण थोडंसं जातीनं लक्ष देणं जुवे.
हं. हं.
तांत्रिक एनामासेने दहा महिन्याच्या पुढं बुकडून मेकणं जुवे.
हं. अच्छा.
का की आपण मांस उत्पादनाकरता तिना हा हे करता दहा महिन्यापर्यंत जर समजले आपण तेंद्र आहार या पद्धतीत जर रह्यो आपण कया येना पद्धतीमध्ये जर तेरो आहार रह्यो तर चुप तेरो पूर्ण जर समजले ती पंचवीस तीस चाळीस किलो वजन वाढ जाणे आणि तदनंतर फचू कतरो बी तुम काय बी आप तर तेरो वजन एक दीड दोन किलोने वाढणे.
हं. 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 अच्छा. बस एक.
हे जर पद्धत मग आपण बोकडा हा लक्ष में क्या तर समजले आपो आज दहा हजार आत बोकडं वेचणे बाजारी हा हेच बोकडं आपण पंचवीस ते तीस हजाराમાં वेचाय आहे.
हं. हं. बरोबर.
तेरो व्यवस्थापन तिना समोरला हा देखील जो म्हणजे एक जो खाटीक कहता आपो किंवा बोकडं मारणारो जो स्वतः जो देखील जे तिना फेर आव है स्वतःहून तेर किंमत कर है.
हं. बरोबर.
आजच्या घडीला आपो तिना काका कहीन आपण पडतलो जबरदस्ती आपण पडतलो आणि मग चु भाव खातलो तर नाही आपो जर आपण जर माल हा जो रह्यो चोरावण्या करणे चोरावण्या करणे तर तेर करता आपण थोडंसं तिना हा हे व्यवस्थापन पद्धत से ते ही आपण तिने अवलंबलो जुवे.
बरोबर. जबरदस्ती आपण हां. हां. माल हजूर आहे त्याच्या विषय स्वतःहून राहणे. बरोबर. हां. हं.
जो चारू पेल बुकडा तिंद्रे तिंद्रे चरीन आवे आवतो खात होता.
हां.
वीस वर्षापूर्वी चारान परिस्थिती आणि आजच चारान परिस्थिती वारूच फरक स्थिती हे जहलं एमे आपू अन्नधान्य जसे हा वीस वर्षापूर्वी जर समजले आपण जुवार काढला इथे ते दुई वर हे तीन वर हे मेकतता आज आपण चार महिनामा जुवार खराब होईतली तर आहार जे सेतु हुच्चू बठू निकृष्ट होई गेलो.
बरोबर. हं. बरोबर. हं.
तहलो जंगल मायलो बुकडान करता जो चारू सेतु हुच्चू सुद्धा तहलो निकृष्ट होई गेलो सिजनेबल चारू होई गयो.
हं. हं.
म्हणजे फक्त पावसाळामा जो इथं चो पेल सहा महिन्यापर्यंत चो चारू जुडतो तो आपण पावसाळामा आज दुई ते तीन महिनामा चो चारू हर जातलो नि जुडतलो जना बुकडा हा किंवा इतर जनावरंसुद्धा.
बरोबर. हं. हं.
तेनामुळे आजच्या घडीला म्हणजे आपू जी पूर्वीपार जी सामान्य बाजाराला जी बुकडं पालन व्यवसाय से गाई म्हशी किंवा असं जनावर पालन जे व्यवसाय से तो तिनामा आज आपो हो आधुनिक तंत्रज्ञान अवलंबून जुवे हे सर्वात महत्त्वाचा मुद्दो करण्याचे तो खनिज द्रव्य जीवनसत्व किंवा तिंद्र जंतन औषधी या आपो मालूम नाही ते पण आज काळाची गरज सेती ही ते तेरो अवलंब करणं जुवे अत्र काही मारी माहिती मी पूर्ण करतो.
हं. बरोबर.
धन्यवाद.
पालन ते आपण रेग्युलरली पारंपरिक पद्धतीने करता जाय. मात्र जर आपण इना जोड व्यवसाय करीन बालतो तर इनामरून उत्पन्ना सोर्स जर होत होते तर जी बकरी पालन जो व्यवसाय सेतो जिना आपण गोट फार्मिंग कहत तिनो जी आधुनिकता सेती इन आधुनिकता जोड देणं भी तत्रच महत्वाचं आहे. ये खूप खूप माहिती आपली तयार करता डॉक्टर सर आपला Aadiwasi JanJagruti चॅनल वतीन तुमरो खूप खूप आभार से हो.
धन्यवाद.